नमस्कार, मी ओजस कोकाटे. मी शुद्ध श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण या स्पर्धेतर्फे तृतीय गटातून भाग घेतलेला आहे. मी डी ए व्ही शाळे D A V public school Nerul या शाळेमधून सा मध्ये सहाव्या इयत्तेत शिकतो. तर मी निवडलेला श्लोक हा राम रक्षेतून आहे. तर मी सुरुवात करतो. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रं मन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रौ देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्धनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानम. स्पष्टीकरण. श्री गणेशाला नमस्कार असो. राम रक्षा स्तोत्र हा एक दिव्य मंत्र आहे, ज्याचे निर्माते बुध कौशिक ऋषी आहेत. श्री सीते सीतेसहित श्रीराम या मंत्राची देवता आहेत. बहुतेक श्लोक अनुष्टुप छंदात आहे. सीता या मंत्राची शक्ती आहे, तर हनुमान श्री हनुमान या मंत्राचे संरक्षक आहेत. श्री रामचंद्रांच्या प्रीतीची प्रीती करण्यासाठी या मंत्राची योजना केलेली आहे. तर आता माझा पहिला श्लोक. ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्. स्पष्टीकरण. ध्यायेदाजानुबाहु, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत, धृतशरधनुषम बद्ध पद्मासनस्थम, ज्याच्या ज्याने हातामध्ये धनुष्य व बाण परिधान केले आहे व तो पद्मासन घालून बसला आहे. पीतम वासो वसानम नवकमलदल स्पर्धिनेत्रम प्रसन्नम, म्हणजेच ज्याने पितांबर नेसलेले आहे व नवीन उमललेल्या कमळासारखे ज्याचे ने नेत्र सुंदर आहे. वामांकारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनम नीरदाभम, ज्याच्या डाव्या मांडीवर सीता विराजमान झालेली आहे व जिच्या मुखकमलाकडे ज्याची नजर स्थिर झाली आहे. नानालंकार दीप्तम दधतमुरुजटामंडनम रामचंद्रम, म्हणजेच विविध अलंकारांनी जो देदीप्यमान झाला आहे व अशा जटारूप विशाल जटारूपी श्रीरामचंद्राचे प्रारंभी ध्यान करावे. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. श्री रघुनाथाचे चरित्र शंभर कोटी श्लोकांनी विस्तृत करण्या इतके मोठे आहे. अशा अशा श्रीरामनाथाचे प्रारंभी ध्यान करावे.
व ज्याचे एक एक अक्षर मोठ्या पापांचे नाश करणारे आहे. माझा दुसरा श्लोक. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम. स्पष्टीकरण. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं, ज्या निळ्या कमळासारखी ज्याची निळसर कांती आहे. रामम राजीवलोचनम, ज्याचे कमळासारखे नेत्रही सुंदर आहे. जानकी लक्ष्मणोपेतम जटामुकुटमंडितम, ज्याच्यासोबत सतत सीता व लक्ष्मणही आहेत व जटारूपी मुकुटामुळे जो सुशोभित झालेला आहे. धन्यवाद.